Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नांदगाव पंचायत समितीचे सहाय्यक प्रशासन अधिकारी एसीबीच्या जाळ्यात. नांदगाव पंचायत समिती कार्यालयात आठ हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात अटक. नांदगाव पंचायत समिती येथील सहाय्यक प्रशासन अधिकारी प्रमोद नवले यांनी तक्रारदार यांच्या कार्यालयातील टेबलची चांगली तपासणी अहवाल करून देण्यासाठी आठ हजार रुपयांची लाच स्वीकारताना या लाचखोर अधिकाऱ्यास नाशिक येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं रंगेहात पकडला आहे. नांदगाव पंचायत समिती कार्यालयाचे सहाय्यक प्रशासन अधिकारी प्रमोद रंगनाथ नवले, वय वर्ष सेहेचाळीस, राहणार महाजनवाडा, मुक्ताईनगर, मालेगाव रोड, नांदगाव हे तक्रारदार यांच्या कार्यालयाचे दप्तर तपासणीसाठी येणार होते. कार्यालयात तक्रारदार यांची टेबलची तपासणी व्यवस्थित करून देतो म्हणून व चांगले तपासणी अहवाल देतो म्हणून नवले यांनी तीन हजार रुपये द्या अशी मागणी केली. तसेच यातील तक्रार यांच्या कार्यालयातील निलंबित झालेला कर्मचारी जमदाडे याची नाशिक येथील कार्यालयात चौकशी सुरू असून त्याला भेटून मला त्यांच्याकडून सुद्धा पैसे आणून द्या, मी नाशिक येथील कार्यालयातून त्याची चौकशी क्लिअर करून आणतो असं सांगून एकूण आठ हजाराची लाच स्वीकारून तक्रारदार यांची दप्तर तपासणीचे तीन हजार रुपये व जमदाडे यांची चौकशी क्लिअर क्लिअर करण्याचे पाच हजार रुपये असे मिळून एकूण आठ हजार रुपये घेताना नांदगाव पंचायत समिती कार्यालयात सायंकाळी साडेचारच्या सुमारास रंगेहात मिळून आले. म्हणून त्यांच्या विरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम सात व सात अ अन्वये गुन्हा दाखल करण्याचं काम नांदगाव पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत सुरू होते. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी, पोलीस निरीक्षक स्वप्नील राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक एकनाथ पाटील, पोलीस हवालदार सुनील पवार, संदीप वनवे, योगेश साळवे, नाशिक युनिट यांनी कारवाई केली. वृत्तसंकलन विभाग, हिंदवी स्वराज्य न्यूज, नांदगाव.